हिंदू धर्मावर, तुमच्या धर्मावर, बौद्ध धर्मावर थुकतो.
सर्वांना स्वाभिमानी जय भीम, जय संविधान. तर भावांनो, इंद्रजित रामदास गोंढाणे उर्फ कश्यप भंते. तर इंद्रजित ह्या नावावरून तर तुम्ही त्यांना ओळखत नसताल, पण सोशल मीडियावर त्यांचं अकाउंट आहे कश्यप भंते या नावावरती, ते चांगलेच व्हायरल आहेत. ठीक आहे. तर भावांनो, आता हे जे व्यक्तिमत्व आहे हे अगोदर यांनी आपल्या बुद्ध समाजाचं चिवर अंगावरती घेतलेलं होतं, भंते बनले होते. पण काही कारणावश यांनी ते चिवर काढलं. त्यांचं व्यक्तिमत्व असं होतं की त्यांना काही त्रिपिटक ग्रंथातले काही बुद्ध समाजातली परंपरा त्यांना मान्य नाही. ठीक आहे. तर त्यांच्या प्रक्रियेनुसार त्यांनी ते आपला चिवर त्यांनी काढलं, पण आजही ते कुठं ना कुठं चिवरवरती असतात सारखं. आणि एक वेळ चिवर काढल्यानंतर पुन्हा चिवर घेण्याची अनुमती नसते हे बुद्ध समाजामध्ये, बरोबर ना? कारण की एक वेळेस तुम्ही चिवर काढून खाली ठेवलं, खांद्यावरून तुम्ही खाली काढलं तर तुम्ही पुन्हा ते चिवर घेऊ शकत नाही. पण कश्यप भंते यांनी चिवर काढल्यानंतरही ते आजही सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवता वेळेस किंवा कुठं ना कुठं आपल्याला चिवरवरती आढळतात. हे बघा, आमचा कुठल्या एखाद्या भिक्खू संघांना व आमचा तर आम्ही खूप आदर करतो आमच्या भिक्खूंचा, ठीक आहे, आम्हाला आदर आहे बुद्ध समाजांचा. पण आदरणीय कश्यप भंते, तुम्ही एक वेळेस चिवर काढल्यानंतर तुम्ही चिवर पुन्हा कशाला घेताय? पॉईंट एक. आणि तुम्ही सोशल मीडियावरती बुद्ध समाजाला घाण वक्तव्य करता, तुम्ही बोलता की मी फाट्यावर मारतो बुद्ध समाज किंवा त्यांचं बुद्ध समाजाची रडपांग इथं करू नको, तर असे वेगवेगळे उच्चारणा केलेली आहे तुम्ही कश्यप भंते. हे बघा, आम्हाला तुमचाही आदर आहे, कारण की तुम्ही भंतेजी होते, ठीक आहे. तर पण तुम्ही अशा या गोष्टी करायला नको. याच्यामुळं काय होतं आहे की बुद्ध समाजाच्या भावना दुखत आहे, ठीक आहे. आणि काही बुद्ध समाजाच्या भावना दुखल्यानंतर तुमच्याशी भरपूर मोठ्या मात्राने काही आमचे भीम कार्यकर्ते असतील तुमच्याशी संवाद घालतील. आणि कश्यप भंते, तुम्हाला त्रिपिटक ग्रंथ हा मान्य नसेल तर तुम्ही चिवर पुन्हा अंगावरती कशाला घेताय? हा, आणि तुम्ही बुद्ध समाजाला खालच्या स्तरी बोलता, घाणेरडे तुमचं वक्तव्य आहे. हा, तर तुम्ही म्हणता की मी ब्राह्मण आहे, ब्राह्मणाची आमची आदतच आहे वगैरे वगैरे. तर भावांनो, काही क्लिप्स आहेत कश्यप भंतेंच्या, ते बघून घ्या एक वेळेस.
मी इंद्रजित रामदास गोंडाणे जाहीर भारतीय गव्हर्नमेंटला आणि सरकारला मदत मागतो. साहेब, माझ्या जीवाची जबाबदारी घ्या, माझ्या जीवाला धोका आहे बौद्ध समाजाकडून. अरे जातीवादी मराठा नाही आहे, हिंदू जातीवादी तुम्ही आहात, तुम्ही जातीवादी आहात. बाबासाहेबांच्या नावावर जातीवाद करता तुम्ही. हिंदू धर्मावर, तुमच्या धर्मावर, बौद्ध धर्मावर थुकतो, अशा समाजावर थुकतो. इंद्रजित रामदास गोंडाणे, मुळगाव ब्राह्मणवाडा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. मी सध्या पुण्यामध्ये आलोय माझ्या मित्रांना भेटायला. या ठिकाणी मी माझं काम करीन, कष्ट करीन. मी परत कधी चिवर आयुष्यात घेणार नाही आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार सुद्धा मी आयुष्यात कधी करणार नाही.
या पुढे या. आता ते खांद्यावर ठेवू नका, या खालीच. इकडे.
कोणी चिवर दिलं नाही. अखिल भारतीय भिक्खू संघाचा मी सभासद नाही, त्यांचं माझ्या अंगावरती चिवर नाही आणि मला विनय पिटकातले बरेचसे नियम मान्य नाही, हे आता जग जाहीर सांगतो. आणि भंते काश्यपलीच्या अंगाला जर हात महाराष्ट्रात कुणी लावन, त्याला जाग्यावर जर शूट केलं नाही तर बाबासाहेबाच्या रक्ताची शपथ आहे मला. जाग्यावर जर गोळी घातली नाही तर एका बापाची अवलाद सांगणार नाही. भंते काश्यपलीच्या कॉलरला धक्का मारला, जाग्यावर फाडून टाकतो. जाग्यावर जर नाही फाडून टाकला तर नाव सांगणार नाही भंते काश्यपली आयुष्य.
त्रिपिटक आम्ही सगळं फाट्यावर मारतो, काही फरक नाही पडत आम्हाला. ते त्रिपिटक कुठली वाचली नाही वाचली, आलं का लक्षात? आणि ते बुद्धिझमचा इथं पाजडू बी नको तो ज्ञान.
तर बघितल्या भावांनो क्लिप, तर हे आपले कश्यप भंते महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांनी पूर्ण विश्वाला शांतीचा संदेश दिला आहे आणि तुम्ही त्याच बुद्ध धर्मावर अशा टीका करता घाणेरड्या. तुमचं घाणेरडं वक्तव्य बुद्ध समाजाच्या, बुद्ध बांधवांचा भावना दुखवतात. आम्ही विनंती करतो की तुम्ही इथून पुढे असे कार्य काय करणार नाही व असं वक्तव्य करणार नाही जेणेकरून बुद्ध बांधवांच्या, बुद्ध समाजांच्या भावना दुखतील. तुम्ही इंस्टाग्रामवरती व्हिडिओज बनवता, चांगली गोष्ट आहे, बनवा, समाज जागरूकता तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करता, पण तुमचे काही वक्तव्य असतात जे खूप घाणेरडे असतात. तर कश्यप भंते, हे जे तुम्ही भंते नाव टाकलेले आहे ते पण तुम्ही पूर्ण आता चेंज करावं, मला तरी आता असं वाटतंय. कारण की तुम्ही चिवर अंगावरती आता नाही आहे तुमच्या, आणि तुम्ही जे चिवर घेताय ते सुद्धा तुम्ही घेऊ नाही, कारण की बुद्ध समाजाच्या भावना दुखू नये. तर भावांनो, तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुमचं काय मत आहे या विषयावरती नक्कीच मला सांगा, आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. जय भीम आणि जय संविधान.